काय झाले गेनबा?
एकोणीसशे बहात्तर ला महाराष्ट्रात दुष्काळ पडला. मी शेतकरी माणूस.
बर,
आता काय करावं? पंधरा तालुक्यातली गावं आमच्या भागातली जगण्यासाठी निघून निघून गेली.
बरोबर आहे बाबा, पोटाचा प्रश्न असतो या.
मग पंधरा गावचा शिवार मोकळा पडला.
हा,
माझ्या म्हाताऱ्यानं ताब्यात घेतला, त्याच्यावर कब्जा बसवला.
बरोबर आहे, कारण तुमचंच तेवढं घर राहिलं गावात.
हा, मग आता घरात मी, माझी बायको, आई आणि बाप.
हा, बर,
म्हातार म्हणला, ज्ञानबा काळजी करू नकोस, आता देवाने दिले आपण घ्यायचं म्हणला.
हा,
पंधरा गावचा शिवार ताब्यात घेतला, पण जमिनीला पाणी नाही म्हणून माणसं निघून गेलती.
मग काय केलं तू?
ताब्यात घेतल्यावर आता पंधरा गावचा शिवार पिकवायचा कसा?
कसा
माणसाला पाणी प्यायला मिळेना.
मिळेना.
म्हातारा बी डोकेबाज.
बर,
पंधरा गावच्या शिवाराची जमिनीची घडी केली, डोक्यावर घेऊन मुंबईच्या समुद्रात नेऊन भिजू घातली.
घडी केली. काय ज्ञानबा गोष्ट सांगायला लागलाय.
का
अरे ती काय ताडपत्री हवी तिची घडी घालून मुंबईच्या समुद्रात नेऊन जमीन कुठं माणूस भिजू घालत का रे?
जलमलेली रेडक दूध देते ती का रे? मग माझी गोष्ट.
ए ए तुझी गोष्ट खरी आहे बाबा, खरी आहे.
मग आता जमीन आणली आणि घरावर वाळू घातली.
घरावर बर बर बर,
वापसा याय नको का? वापसा आल्यावर जमीन पेरायची म्हणलं.
पेरायची.
कोर्टाचा आदेश, निघालेली बातमी पुन्हा रिपीट पेपरला.
हा, वा,
आता काय करायचं? कोर्टानं तर सांगितलं की भरपाई करून दिली पाहिजे.
दिली पाहिजे.
पै पाहुणं भेटायला येतात, मित्रमंडळी भेटायला येतात, त्यांना मी पैशाची मागणी करायचो.
करायचं.
काय मित्रांनी मला एक सूचना अशी दिली, अरे म्हणला तुझ्या ताब्यात ज्या टायमाला म्हणला तुझ्या हिरीच्या पाण्याचं प्रकरण झालं त्या टायमाला कडबा किती होता म्हणला.
काय दिली? झालं. किती होता?
म्हणला नाही होता.
बर,
मग ते काय कडबा विक, काय जमिनीतली काय ज्वारी आहे ती विक आणि पैसा गोळा कर,
हा, एक बराबर आहे, चांगलं सांगितलं त्याने.
थोडा भाऊ आम्ही तुला मदत करू.
मग
सात आठ लाख ट्रका बोलवल्या.
तो
सांगली, सातारा, विटा, तासगाव, खानापूर एवढ्या गावात गेलो.
वा,
मित्राकडनं काय मदत मागून आणली. असं करून जवारी कडबा गाच म्हणलं इकल्या बाईशिवाय पैसा गोळा होत नाही.
नाही नाही होत.
कडबा राहिल्याला मंगळवेढ साईडचा ट्रकत गच भरला.
बर, न्यायचा कुठं?
न्यायचा कुठं प्रश्न पडला. म्हणलं दुष्काळात माणसं गेले ती आणि जनावर नाही तर कडबा खायचं कोण?
खायचं कोण?
माझ्या ध्यानात बाकीना मित्र माझा म्हणलं गवळी गवळी
आणि हा त्यावेळेस माझं लक्ष झालं काय?
पाशी मशीन त्याची पाशी रेडक म्हणलं लय दुधाला निवडलेली आहे ती.
बराबर आहे.
मग एक दीड लाख ट्रक कडब्याचा गवळ्यापा तुमच्या घरी आणून वतलाय.
बर,
त्या दीड लाख ट्रकाचा कडब्याचा हिसाब तर द्या, नाहीतर तुमची बायको तर द्या. गोष्ट खरी का खोटी?
हा काय ज्ञानबा सांगायला लागलाय?
गोष्ट खरी का?
अरे थांब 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 थांब.
खरे का खोटे?
किती लाख ट्रक म्हणला कडब्याचा वाचलाय
दीड लाख ट्रक कडबा होता.
आणि त्याचा आता हिसाब द्यायचो मी.
मग
आला का गेनबा, चहाला साखरेला पैसा नाही आणि इतक्याच पैसे मी आता कवा द्यायचो रे?
होय, माझी गोष्ट माझी गोष्ट
ए तुझी गोष्ट, ए तुझी गोष्ट खोटी बाबा.
बोलव बायकोला.
आईला याचा कुठं मार खात बसू, बायको गेलेली बरं, आणि नाहीतर दीड लाख ट्रकाचा हिसाब मी कवा द्यायचो. ए कारभारने,
कारभारने म्हणायचं नाही आता, आता कब्जा माझा राहिला.
हा अरे गेन गेन बा, काय गोष्टीचं खरं असतं या.
काय खरं असतंय, झक माराय सांगितली होतीस का?
अयो
आता बघितलं का काठी?
कारभारने गेनबा नाही बघ तुला गोष्टीत जिंकलं या. आता हे बघ आता
आता तू आणि मारवाडी काका तुळजापूर गाठा दोघ जण.
हा
अ काकी
काकाच काय झालं आणि काकाच काय झालं या?
या या. आता ही दोघी घरची एक तिसरी आणि बैल, चार बैली नांगूर झोपतो आणि रोज एकर दोन एकर एकर दोन एकर रोज रान नांगरत बसतो. या घरला.
ओ काका
हा कसं काय?
राम राम.
राम राम.
हा सांगितली गोष्ट, पण बायको नेली रावते ना, माझी गेली.
काय झालं? सांगितली गोष्ट? मग बायको आणि कोणाची राहिली?
हा
माझी अगोदरच गेली.
नाही नाही बरी आमची पण तुम्ही घालवली बर का.
मग माझी एकट्याचीच कशी जाऊ देऊ?
अहो आधी सांगायचं नव्हतं का मला असं झालंय म्हणून?
अहो माझी एकट्याचीच जात होती ना बायको मग.
नाही का काय बा, काय विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
हा.
अहो आपली वाईट भावना झाली माणसाची म्हणाय, लोकांना जर तोंड काळं करायचं म्हणलं तर प्रथम आपला हात काळं करावं लागतं.
होय, हात काळं करावं लागतात खरं.
एखादा जर माणूस मेलेला असला त्याला जर मातीत गाडायचं म्हणलं तर पहिल्यांदा आधी आपलं माप घ्यावं लागतं या, त्यावेळी त्या माणसाला पुरता येतो या.
होय, त्या खड्ड्यात उतरावं लागतं. होय
आणि आज विचार करा, तो गरीब शेतकरी, शेतकरी धर्म म्हणजे जगामध्ये थोर असतो, आणि त्याच्या बायकोवर आपण वाईट भावना ठेवली म्हणल्याच्या नंतर आपल्या बायका जातेल्या का राहतेल्या,
होय की थोर आहे म्हणून तर गेल्या.
गेली त्या खरी गोष्ट.
बर
पर हे बघा काय का असं ना, जीवाचा जीवलग मित्र आहे, आपण ज्ञानबाच्या घरी जाऊ, त्याच्या हातापाया पडू, नाही जरी त्याला माया आली तर निदान त्याच्या बायकोला तर बिचारीच्या माया येईल.
होय, बर माया येईल बरोबर.
आपल्या आपल्या बायका आपल्याला देतेली, चला आपण ताबडतोब घराकडे गेलाय.
त्याच्या घरी मग चला मग.